तिकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर 25% कर लावण्याची घोषणा केली आहे. भारत अमेरिकेचा मित्र असला तरी त्यावर 25% कर लावला जाईल आणि यासोबतच रशियन लष्करी उपकरण आणि तेल खरेदी करण्यासाठी दंडही लावला जाईल, असंही डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. भारतावर टॅरिफ लावत असल्याची घोषणा करताना डोनाल्ड ट्रम्प यांनी धमकी देणारी भाषा केली. दरम्यान भारत आणि रशियाच्या मैत्री अमेरिकेला खटकली आहे. भारत गेल्या काही दिवसांपासून रशियाकडून मोठ्या प्रमाणात कच्चं तेल खरेदी करत होता आणि त्यामुळे अमेरिकेनं भारतावर 25% टॅरिफ लावला आहे. तर नेमकं या पोस्टमधून त्यांनी काय म्हटलं आपण पाहूयात. भारत आमचा मित्र असला तरी गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही त्यांच्याशी तुलनेनं कमी व्यवसाय केला आहे, कारण त्यांचे आयात कर खूप जास्त आहेत. जगातील सर्वात जास्तपैकी एक आणि त्यांच्याकडे सर्वात कठीण आणि त्रासदायक गैर आर्थिक व्यापार अडथळे आहेत. तसंच त्यांनी नेहमीच त्यांचे बहुतांश लष्करी साहित्य रशियाकडून विकत घेतलंय आणि ते रशियाचे ऊर्जेचे सर्वात मोठे खरेदीदार आहेत. ज्यावेळी सर्वजण रशियाला युक्रेनमधील हत्या थांबवण्यास सांगतायत, या सर्व गोष्टी चांगल्या नाहीत. म्हणूनच भारताला 1 ऑगस्ट पासून 25% टॅरिफ तसंच वरील कारणांसाठी दंड भरावा लागेल. या विषयाकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद, अशी पोस्ट डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. तर अमेरिकेकडून भारतावर 25% आयात लावण्यावर राष्ट्रीय काँग्रेसनं काय म्हटलंय? मोदी यांनी ट्रम्प यांच्यासाठी प्रचार केला. अब की बार ट्रम्प सरकार सारख्या घोषणा दिल्या. त्यांना जणू हरवलेला भाऊ सापडल्यासारखी मिठी मारली. प्रत्युत्तरात ट्रम्प यांनी भारतावर इतका कठोर आयात कर लादला. हा परराष्ट्र धोरणाचा भयंकर अपयश आहे. एका माणसाच्या मैत्रीच्या परिणामांमुळे संपूर्ण राष्ट्राला त्रास सहन करावा लागतोय.